श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. स्वामी सेवा प्रचिती औरंगपूर या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण एक विशेष असा मी आपल्याला तोडगा देणार आहे की ज्यामध्ये आपण बघतो की आपण खूप प्रयत्न करतो, आपला व्यवसाय चालत नाही, आपल्याला नोकरी लागत नाही, आपल्याला वेळोवेळी कोणत्याही कामामध्ये अडचणी येतात, काही नसताना अधिकारी लोक आपले कामं करत नाही किंवा आपलं कामं होत नाही. यासाठी आज एक विशेष मी प्रभावी तोडगा शोधलेला आहे आणि हा तोडगा आपण जर मनोभावे जर ऐकला आणि मनोभावे जर केला तर आपल्याला त्याची फलप्राप्ती भेटणार आहे. परंतु हा तोडगा करताना विशेष असा टाईम दिलेला आहे, हा त्या टायमामध्ये तो तोडगा झाला पाहिजे आणि ज्यावेळी त्या टायमामध्ये तुम्ही हा तोडगा करशाल त्यावेळेस तुम्हाला त्याचा रिझल्ट भेटणार आहे. म्हणून आपल्याला ज्यांना व्यवसाय चालत नाही, ज्यांना नोकरी लागत नाही आणि ज्यांना कुठेही गेलं की कामात अडथळे किंवा नकारात्मक शक्ती त्याच्या संग असते, त्याच्यामुळं काम होत नाही, मग ह्या पॉझिटिव्ह एनर्जी तयार होण्यासाठी आणि आपला व्यवसाय आणि नोकरी आणि त्याहीपेक्षा आपल्याला कामात कुठंच अडथळा येऊ नये यासाठी हा तोडगा आहे. हा आपण चांगलं ध्यान धरून ऐका की आपण हा तोडगा सोमवारच्या दिवशी करायचा आहे. सोमवारच्या दिवशी आपण सकाळी शक्यतो बेलाची पानं ही सोमवारी तोडत नाही, आपल्याला माहीत आहे. तर आपण रविवारी सायंकाळी बेलाची 5 पानं तोडून आणायची आहे आणि बेलाची 5 पानं तोडून आणल्यानंतर सोमवारी सकाळी देवपूजा झाल्यानंतर आपण त्या बेलाच्या पानाची देठं आपण एका रेशमी दोऱ्याने बांधायची आहे आणि रेशमी दोऱ्याने बांधल्यानंतर ते जे टोकं आहेत ते मधामध्ये बुडवायचे आहे. बेलाची पानाची जी टोकं आहे ते मधामध्ये बुडवायचे आहे आणि मधामध्ये बुडवल्यानंतर हातामध्ये ती अशी माळ धरायची आहे आणि धरल्यानंतर ओम नमः शिवाय आपण 108 वेळेस जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ 108 वेळेस जप करायचा आहे आणि स्वामींना विनंती करायची आहे की मला याच्याबद्दल फळप्राप्ती भेटावी. आणि असं केल्यानंतर ती 5 पाने घेऊन आपण शक्यतो महादेवाच्या मंदिरात जायचं आहे आणि मंदिरात गेल्यानंतर ती पिंडीवरती आपण व्हायची आहे. असं जर 3 सोमवार जर आपण केल्यास आपला व्यवसाय, नोकरी सर्व काही चालणार आहे आणि आपल्याला कोणत्या कामात अडचण येणार नाही. एवढी ताकद ह्या तोडग्यामध्ये आहे. अशक्य ही शक्य करते स्वामी. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.